मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भारतीय जनता पक्षाच्या नाशिक महानगर ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते आणि डीजीपी नगर 2 मधील सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स मॉलचे संचालक तथा बीड जिल्ह्यातील हातोला गावचे भूमिपुत्र श्री अजय आघाव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाने अजय आघाव यांच्यावर विश्वास व्यक्त करताना मोठी जबाबदारी सोपविली आहे. त्यानुसार भाजपा ओबीसी मोर्चाचे नाशिक महानगर अध्यक्ष अजय आघाव यांनी नाशिक महानगरातील विविध भागातील भाजपा कार्यकर्त्यांचे संघटन करून 66 कार्यकर्त्यांची कार्यकारिणी घोषित केली आहे.
भारतीय जनता पक्षाच्या वेगवेगळ्या मोर्चांची नुकतीच पुनर्रचना करण्यात आलेली आहे. या पुनर्रचनेमध्ये भाजपा नाशिक महानगर ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते श्री अजय आघाव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यांची नियुक्ती झाल्यानंतर श्री अजय आघाव यांनी त्यांची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. अजयजी, नमस्कार.
नमस्कार.
सन्मानतर्फे आपलं मनापासून स्वागत आणि आपलं अभिनंदन की आपली नाशिक महानगर ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर आपण कार्यकारिणी जाहीर केलेली आहे, त्या कार्यकारिणीची आपण माहिती द्या.
सर्वप्रथम सन्मान टीमचे, तुमचे आणि योगेश भाऊचे खूप खूप आभार की तुम्ही आपल्या कार्यकारिणीची दखल घेताय. सर्वप्रथम तुमचे पूर्ण सन्मान टीमचे पुनश्च एकदा खूप खूप आभार.
आपली कार्यकारिणी काय काय?
नाशिक जिल्ह्यामध्ये ओबीसी मोर्चाची माझी शहराध्यक्षपदी निवड झाली. महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण चौधरी, महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस विक्रमांना नागरे, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे शहराध्यक्ष श्री प्रशांतजी जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझी ओबीसी शहराध्यक्षपदी निवड झाली. यामध्ये मला पूर्ण नाशिक शहराची कार्यकारिणी करण्याचा मला योग आला. यामध्ये 2 दिवसापूर्वी मी नाशिक शहराची कार्यकारिणी जाहीर केली. त्यामध्ये प्रशांतजी जाधव, लक्ष्मणजी सावजी यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही पुढील कार्यकारिणी जाहीर केली. त्यामध्ये उपाध्यक्षमध्ये दिलीप देवांग, राजेंद्र कोरडे, सुनील गोरे, शंकर विधाते, विलास सानप, महिलामध्ये रेखा गीते, मंगेश रोजेकर, संदीप सोनवणे, शिवाजी रसाळ, अशोक जाधव, प्रकाश शिरसाट, महेंद्र सूर्यवंशी यांची उपाध्यक्ष म्हणून नाशिक शहरामध्ये निवड केली. त्याचप्रमाणे सरचिटणीस म्हणून शिवाजी नाना बर्के, उदय रत्नपारखी, दीपक पाटील, शंतनू शिंदे यांची नाशिक शहराच्या सरचिटणीसपदी निवड केली. त्याचप्रमाणे सचिव म्हणून शरद काळे, हरिभाऊ सातपुते, संजय देव, सुमित राहटळ, सचिन बेलदार, सोमनाथ शिंदे, विनोद नाजरे, रघुवीर सोनवणे, विष्णू बेळगे, संभाजी जाधवर, विजय माळी यांची सचिवपदी निवड केली. त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष म्हणून भगवान कालेकर, महिला अध्यक्ष म्हणून सारिका नागरे, महिला उपाध्यक्ष म्हणून सुमन विश्वकर्मा यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सोशल मीडिया संयोजक म्हणून कैलास कोरडे, सहसंयोजक म्हणून मंगेश रोजेकर आणि युवक अध्यक्ष म्हणून उमेश शिंदे आणि उपाध्यक्ष म्हणून भूषण सहाने यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान यांनी विश्वकर्मा योजना ही एक खूप चांगल्या पद्धतीने गोरगरिबांसाठी लाभ दिलेला आहे. या विश्वकर्मा योजनेचं मुख्य संयोजकपद म्हणून चंद्रकांत चिंचोळे यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सरळ ॲप आहे, त्याचं संयोजक म्हणून गोरख खैरनार यांची निवड करण्यात आली. भारताचे पंतप्रधान जसे पंतप्रधान पदावरती विराजमान झाले, त्यांनी एक अतिशय असा चांगल्या पद्धतीचा मन की बात, या मन की बातचा संयोजक म्हणून दीपक पगारे यांची निवड केली आहे. त्याचप्रमाणे कार्यकारी सदस्य जे आहेत नाशिक शहराचे, तर सदस्यमध्ये ईश्वर सानप, शिवाजी रसाळ, विठ्ठल कुमावत, तानाजी आष्टेकर, संजय प्रयागे, मंगेश नागरे, निलेश घुगे, योगेश बागुल, सचिन शिंदे, प्रवीण आहिर, संतोष बेदरकर, दिनेश चौधरी, मनीष चौधरी, राजेंद्र नारखेडे, अनिल पवार, रवींद्र घुगे, शशिकांत देव, श्याम शिंदे, प्रशांत बत्तासे, कृष्णा नागपुरे, धनंजय इकनकर, विजय कापसे, नितीन पाटील, संभाजी पालवे आणि मुकेश घुगे यांची नाशिक शहराच्या कार्यकारी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. मला अतिशय आनंद होत आहे की या कार्यकारिणीमध्ये माननीय प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणजी सावजी, विक्रमण्णा नागरे आणि आपल्या नाशिक शहराचे शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मला अतिशय चांगला योग आला की या पूर्ण नाशिक शहराचं काम करण्यासाठी मला एक संधी मिळाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ओबीसी मोर्चाची चांगल्या पद्धतीने कार्यकारिणी जाहीर केली. पुनश्च एकदा मी पूर्ण सन्मान टीम आणि लक्ष्मणजी सावजी, विक्रमण्णा नागरे आणि प्रशांतजी जाधव यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि थांबतो.
आपली ओबीसी मोर्चाच्या महानगर अध्यक्षपदी आणि त्याबरोबर आपण जे काही सर्वांची नावं घेतलीत, त्यामध्ये पदाधिकारी आहे, कार्यकारिणी सदस्य आहे, त्या सर्वांचं सन्मानतर्फे अभिनंदन.
Thank you sir.
धन्यवाद.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.